फूल टाकायचा, पेरू, रुंबड,
ओके, आता आपण ठेवूया आपलं घालून.
इडा त्याला.
सकाळीच केलं ना आपण येऊच्या आधीच कामात गेली ती.
बाबा तुझ्या ह्याच्यापेक्षा तुझा चांगला करेन. आता तू चांगला ह्या कर, बळ दे आणि माझे पाय लाव जमिनीक. बाकी काय करू नको माका, काय मागत नाही तुझ्याकडे.
ह्या सांग.
आणि काय वा चुकला बाकला तर माफ करून घे, पोरान ठेवले ना तसं.
नमस्कार मित्रांनो, मी Nitesh Gurav तुमचं सर्वांचं स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आणि आज गुरुवार आहे, आज तारीख पाच डिसेंबर दोन हजार चोवीस आणि वाजले असतील साडेनऊ दहा अराउंड झाले असतील. आणि संध्याकाळ सकाळ तुम्हाला नजारा दाखवू शकताय तुम्ही बघा, मस्त चांगला नजारा. पण झाडं असल्यामुळे डोंगर दिसत नाहीत, हे या साईडला पूर्ण डोंगर आहेत. सो मस्तपैकी असं आजचा दिवस आहे आणि आज गुरुवार आहे आणि सगळीकडे मार्गशीर्षचं पहिलंच गुरुवार आहे. तर स प्रत्येक घरोघरी असतो, इकडे ऑलमोस्ट सगळीकडेच असतो, पण काही काही ठिकाणी नसतो, माझ्या इकडे पण नसतो. सो पण बाकी ठिकाणी असं आमच्या वाडीत असा तो तुमका दाखवते, ते घेऊन जाते, दाखवते कसं असतो तो व्हिडिओ, कसे वगैरे बसवतात वगैरे. बसून झाले असेल तर तुमका बसवते जाणं दाखवत आहे. बसवतो कोणतरी असतात तर तुमका स्पेसिफिक दाखवते तिकडे कसं बसवतात. सो तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका व सबस्क्राईब नक्की करा. तर बेल आयकॉनला प्रेस करून नोटिफिकेशन ऑल करा, जेणेकरून माझे व्हिडिओ तुमका सगळे भेटत जाते. आणि लाईक आणि कमेंट जरा येऊ दे असे भरभरून. सो व्हिडिओ बघताय पाचशे जण हजार जण, तर निदान पाचशे शंभर दोनशे तरी लाईक किंवा कमेंट आले पाहिजे ना. सो नक्की कमेंट करा. सो चला आता आपण आता जाऊया वाडीत. कसं पेरायला येते बघा, एक गेलो, एक हा ॲक्च्युली तीन होते पण लास्ट टाईम दाखवला तेव्हा, पण एक थंडीमध्ये वगैरे हे झालं वाटतं, कसं होतं माहिती नाही, पण आता दोन होतात त्याकडे. सो हे बघा,
कलशान परत फूल एक टाकायचा, फूल टाकायचा आणि इडो टाकायचा.
त्याच्या आधी आपण साईडनं कलशातनं ह्या लावून घेतलं पिंजर आणि हळद आणि गंध टाकलं परत त्याच्यात.
पाच पाच पानाचे डहाळे लागतात. सीताफळ, फणस,
त्याच्या आताच एक सीताफळ आणि एक फणस आहे ना, या फणस आहे बघा, हा फणस, एका चिकू म्हणतात.
हां चिकू, चिकू, पेरू, रुंबड,
ओके,
रुंबड आणि आंब्याचं डाळ असे मिळून सात प्रकारचे सात डहाळे पाच पाच पानांचे.
आणि आंब्याचं पान. आता टाळे आणल्या ना तिनं लावायचे बघा, असं मस्त हे करून घ्यायचं एकदम. हां, आता व्यवस्थित आहे. वहिनी सजूक चालू केल्यान साडी तुमच्याकडे नसतात तरी चालता, असली तर चांगलीच गोष्ट आहे.
साडी साडी
मग विषय कलशच असता, बाकी काय नाही.
आणि नारळ.
आणि ना तोच कलश पूर्ण तर नारळ तयार होता. आमच्याकडे पानं अवेलेबल हत म्हणून आम्ही आणला, आम्ही गावागाव म्हणून.
नाहीतर एक एकच पान चालतं असं काय नाही.
आता एक एक पण पान चालता, असं काय नसता.
आमच्या गावात सगळा मिळतात त्यामुळे आम्ही सगळं वापरतो.
जवळ होतं आमच्याकडे. दागिने घालून चालू केलं मंगळसूत्र लावूया आपण विणी. आता आपण ठेवूया आपलं घालून.
श्री गणेशाची म्हणून नावाची सुपारी ठेवणार, इडा त्याला पूजून घ्यायचं, गंध लावायचं, गंध, अक्षता, फुल, दुर्वा, तुळस. आता कलशाला पूजायचं.
मी माझ्या म्हणजे लग्नाच्या आधीपासूनची होती फोटो. इड्यावर पहिलं पाणी मारूचं बरोबर.
काही गडबडीत झालं ते जायचं होतं, पण नाहीतर तुम्ही पहिल्या आधी पाणी मारून घ्यायचं तुळशी प्रत्येक करून विड्याला वगैरे आणि सगळं तिकडे, आणि नंतर मग पूजा चालू करायची. फळा वगैरे पाच फळा, त्यानंतर नंतर पुस्तक आहे तिकडे, फोटो पण आहे महाशिवाचा तिकडे छोटे छोटे मस्त त्याची मांडणी झालेली आहे. पूजा आपली झालेली आहे. आता नैवेद्य दाखवतो हा. सो चला आता आपण नैवेद्य घेऊन दाखवून घेऊया. ती दुपार बघा मस्त छोटीशी जा भारी आहे. थैच. हां एक मिनिट थांबा हो जरा, थांबा ना. चला आता आपल्याला नैवेद्य घेऊन दाखवून झालेलं आहे, घर बसून झालं व्यवस्थित. सो आपण आता येऊया संध्याकाळी, परत नैवेद्य दाखवून झाला हा,
धर ते प्रसाद घे.
तर प्रसाद घेऊया. मग आपण सकाळीच केलं ना, आपण येऊच्या आधीच कामात गेली ती, त्याच्यामुळे आपल्या काही येऊ भेटला नाही तिचा तिच्याकडे.
होय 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 कामाक गेला. असो
पण हे बघा तिनं पण इकडे गेलं गडबड बसवली आणि ती आता गेली. तर आपण येऊया संध्याकाळी. सगळे काम चालू आहे. प्रत्येकाची थोडी पद्धत थोडी थोडीशी वेगवेगळी आहे, साधारण सेमच आपण, बरोबर ना? मी आता ह्या वेगळा काहीतरी बघितलं, तांदूळ घातलं ते ते ड्रायफ्रूट्स थोडे वेगळे बघितलं असं.
हम्म.
प्रत्येकाची पद्धत थोडी वेगळी. ही पहिल्यापासून हय ठेवतात जवळजवळ, मीच माकाच माहिती नाही किती वर्ष आधी असतील, लहानपणापासून आमका माहिती आहे.
हम्म.
वा, अबोलीचा हार केलेला मस्तपैकी. ओके, म्हणून वेदिका काल अबोली मागत होता वाटतं.
हम्म, ह्याच्यासाठी.
त्याच्यात हा ठेव ना, राहू काय त्याच्यात, फक्त साईटी घालून राहूला राहूला चांगला वाटला.
असं नाही. पडात तेव्हा पडात कधी नाही.
आपण ठेवचा काम करायचा. जेवढ्याक तेवढी जागा बघा, जास्त नाही काय करू शकत नाही का.
मग आता आमची देवाची खोली लहान आहे रे, मग काय करू शकत नाही. नाही झालं.
हो झाला झाला, आताच झाला. वस्त्र घातले.
तसं पहिलंच हे आहे ना, त्यामुळे काय पट पटकन कळत नाही
हो पहिलोच सगळीकडे सगळ्यांची तीच गडबड आहे सध्या. आता उद्याच्या ते दोन तीन गुरुवार येतले ना, ते पटापट होतं रे सगळी कामं.
पटापट. म्हणजे हे सगळं गोळा करूच लागतं ना.
हा मला लागतं तोच होतो विषय.
हे हां, हे त्या वस्त्र तेन काय नवीन करणार, पण हे सगळं मुखवटा तेन खय खय हा आता गोळा करू. सुपारी ठेवची. गणपतीची मूर्ती आहे ना,
हम्म. टायमिंग लागले मी.
आंघोळ घालू होय.
हम्म. पहिलो या गुरुवार, त्याच्यामुळे सगळं एकदम पद्धतशीर काय होणार नाही असा.
हम्म, असंच ठेवू ना.
हम्म हम्म. तर तुमची जागा जशी आहे त्याच्या हिशोबाने ठेवा खैता. पुन्हा मात्र तुमची भारी दिसते या सगळे व्हिडिओत घातलेली देवांका सगळ्या जास्वंदच आहे.
हम्म. हम्म. फूल काढूचा.
झालं ना?
बघ. हम्म.
चला आता आपण पया पाडूया. झाला सगळी पूजा वुजा झाली, टाकून झाला सगळं.
पाया पड.
सो चला कधी घेतला आणि आता आबांकडनं आता आपण आता तिकडे संगीता बरोबर बसवलं गट वगैरे. सो आता छकल्याकडे जाऊया, छकल्या काय करतात आता बघूया. सो चला शरी धवलेला घरात मोलाची पिसात कोरा म्हणून का तुमचा हो मोळ्यांचा
हो हो. आणि आता तांदूळ. हो.
थोडासा घे.
आणि धूप घातलं, धूप जा देवाच्या येतोच घाण येत नाही.
लावून द्या अगरबत्ती लावून दे सोड आता.
हम्म.
कर
वाटत नाही.
पडूक
बाबा पुढच्या ह्याच्यापेक्षा तुझा चांगला करेन. आता तू चांगला ध्या कर, ब दे माझे पाय लाव जमिनीक, बाकी काय करू नको बाका.
ह्या सांग.
ते काय मागत नाही तुझ्याकडे. आणि काय वा चुकला बाकला तर माफ करून घे, पोरान ठेवल्या ना तसं.
तुमका शूट कसा वाटला नक्की सांगा. माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करणार तर अजून सबस्क्राईब करा विसरू नका. नका भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय, गुड नाईट, आपली काळजी घ्या.